हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं भक्तीच्या स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही नेहमी इडली खातलाच असाल. साऊथ इंडियन म्हटलं की त्याच्यामधली इडली येतेच आणि इडली म्हटलं की डाळ तांदळाचं कॉम्बिनेशन हे फिक्स असतं किंवा त्याहून जास्त म्हणजे इडली रव्यापासून इडली. पण आज मी ज्वारीपासून इडली, तिन्ही एकदम स्वादिष्ट आणि तितकी हेल्दी आणि हे खाल्ल्यामुळे अजिबात वजन वाढत नाही, उलट वजन कमी होण्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट अशी आहे. तर पूर्ण रेसिपी तुम्हाला या चॅनलवर मिळू शकते, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी बनवायला सोपी आणि अगदी लुसलुशीत मऊ पांढरी शुभ्र आणि एकदम सॉफ्ट अशी अशी ही ज्वारीची इडली नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या छान छान कमेंट मला नक्की कळवा. तर ही ज्वारीची इडली तुम्ही मस्त असे खोबऱ्याची चटणी आणि सांबारसोबत खाऊ शकता. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.